डबल धमाका, एकाच बिळात दोन कुर्ल्या आहेत साधारण. मे बी मेल आणि फिमेल असेल. चावली का रे? वाह, काम पच्चीस रे भावा. आली आ.
ज्ञानच का गेलं रे बाबा.
तर नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये मी शुभम घावारी तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय. तर मंडळी, आजचा जो व्हिडिओ आहे तो एक ॲडव्हेंचरचा व्हिडिओ आहे. तर मी फर्स्ट टाइम जातोय खाजनामध्ये. तर माझ्यासोबत आहे संदेश दादा, संकेत दादा आणि तन्मय आहे. तन्मय पण पहिल्यांदा जातोय. तर तिकडे खाजन कसं असतं आणि खेकडे पकडायची जी मजा आहे, खेकडे कसे पकडतात, तर ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तो व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, खूप धमाल मजा मस्ती असणार आहे. So let start video. Final आम्ही आता आलो आहे वरवड्याच्या खाजनामध्ये. तर इकडे खाजन आहे आणि इकडे पाणी अजून सुकतं आहे आणि सुकलं आहे नाही. इकडे तन्मय आहे, संख्या दादा आणि संदेश आणि मी आहे. आम्ही तन्मय फर्स्ट टाइम आलो आहे, आम्हाला काही एक्सपिरियन्स नाही.
होय, ते कुठे आहे?
आमचा रोल फक्त आहे की संदेश काय जो का पकडेल ते फक्त त्या पिशवीमध्ये भरायचं, बस ते आमचा रोल आहे.
आणि कालवासाठी पिशवी.
कालवाची पिशवी आहे. आणि कॉस्ट्यूम बघाल तर बघा, खाली सगळ्यांचे शूज आहे. तर आम्ही शूज का घातले ते नंतर सांगतो. So let start video. तर आपल्याकडे दगडी उलटायच्या नाहीत, तर बिळा असतात कुर्ल्यांची, त्याच्यामधून हात घालून काढायचे कुर्ल्या. तर कशा काढतात ते बघूया. संदेश आहे, महाकुर्लेश्वर त्याला म्हणतात. संदेश खासियत अशी आहे की संदेश खाजनामध्ये आला की कुर्ल्या आपोआप बीळ सोडतात आणि बाहेर येतात. तर अशी त्याची खासियत आहे. तर का ते नंतर पुढे दाखवतो तुम्हाला मी. तर पाणी इकडे सुकतंय अजून. चला, तर पाणी अजून सुकलंय नाही, पाणी पूर्ण सुकतं बऱ्यापैकी. खाली कडपा आहेत आणि चिखल असतो. तर आपण साधं सँडल घातलं ना तर सँडल त्या वरती येत नाही, रुकतात खाली. भीती वाटते, फर्स्ट टाइम आहे. डोपरा एवढं पाणी आहे, हाफ पॅन्ट घातले. बापरे, थांबा रे, एवढं पाणी झालं तिकडे बघा. नाही तर हे खाजन आहे कुर्ल्यांचं. सँडी आहे.
या सगळ्या खारपुडीच्या वनस्पती आहेत, कांदळवन.
नाही, पाणी झालं खाली झाल्याशिवाय बिला दिसणार नाही.
तर ह्या कारणासाठी आम्ही शूज घातले बघा, अशी पाय जातात खाली, अजून जास्त ढोपरावर सुद्धा पाय जातात खाली.
नाही एवढं.
तर ह्या बाजूला पाणी कमी आहे थोडं. चिखलाला वास हा कसा आहे तो विसरू पण नका अजिबात. <laughs> नाकातला केस जळले नाही का रे. या कारणास्तव आपल्याला शूज घालायला लागणार आहे. बघा चिखल बघा पायाखाली. अच्छा गावातले
हातावर चढलं तर पुरी
कोण आहे? भेटली
पुरी नको, पुरीचा व्हिडिओ नको काढू सध्या.
होतेच ना, घेऊन ठेवतो.
कुर्लीचा व्हिडिओ काढ.
मध्ये टाक एखादा कुठे लोटून.
हम्म मोठं बिल आहे काय?
मग वरती गेला. अरे आली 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 पुरी आली.
कोण पुरी आहे काय?
हा
होती होती आहे कुठली बारकीशी होती नाही आली.
ह्या बघ किती जणी आले ते आकडे.
अरे <laughs>
ही बघ ही पुरी
ही पुरी आहे म्हणजे पुरी. आणि ओरिजिनल खेकडा अजून बघायचा आपल्याला. अजून किती दोन होते काय?
दोन होती हा.
सॉस घालतो. होती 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 भाई आली
हम्म.
छोटी.
याला अशी पकडलीस ना ती चावत नाही बघ.
हम्म
हम्म.
हाय
शूटिंग.
दिसते काय? हा
हा इकडे
कुठे?
दिसली.
हा इकडे आतमध्ये दिसले.
हम्म.
पहिली कुर्ली भेटली म्हणजे फायनली. म्हणजे आता पाणी सुकतंय, तर मेहनत आहे अशीच. साधं सजायची भेटत नाही दगड उलटून.
तन्मयचा पहिला अनुभव आहे. काय तन्मयला काय हे बघा पहिली कुर्ली. एकच डेंगा आहे का तिला?
नाही, एक डेंगा काढला. हा बाई तर
हम्म. पहिली कुर्ली भेटली म्हणजे फायनली बोवणी झालेली आहे.
दोन असतात त्याचे.
डबल धमाका, एकाच बिळात दोन कुर्ल्या आहेत साधारण. मे बी मेल आणि फिमेल असेल. चावली का रे?
चावते, मजबूत आहे. बघा
हा वाह, काम पच्चीस रे भावा. सॉलिड सॉलिड, एकच नंबर साईज बघा मंडळी.
दाखवत होतो मला.
धुवून दे धुवून दे, एकच नंबर. आहे का रे? भेटली?
हल्ली जाऊ
बघूया आता.
हा तुझ्या इथे मुसळा
हा डेंगा बहुत चावला.
नाही सोपत नाही.
हा
आता ही मोठी कुर्ली भेटलेली आहे.
चला असे फोटो काढू एक. तर मंडळी मागाशी मी संदेशला महाकुर्लेश्वर म्हटलं होतं, काय म्हटलं दाखवतो आता. ज्या वेळात हात घालणार तिथून कुर्ली काढणार म्हणजे काढणारच. आहे का रे?
आणले
मंडळी मेहनत आहे. आता पिशवी ना आपलं. हाय शपथ, एकच नंबर.
आली काय
थांब दाखव, भारी. आता पिशवी आपल्याकडे नाही पण जाईल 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 जाईल.
पिशवी मागव.
आहे का रे?
तिकडे गेली, तिकडे गेली. तिकडून दिलाय बघ दादा. हात घाल तिकडून.
आम्ही तिघे नाही तर रिकाम तिकडे होतो, आम्हाला काय पकडता काय येत नाही.
हात घाल,
संदेश एकटा पकडतोय.
इकडे इकडे आहे ना, हात घाल,
त्यांना घाल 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 घाल, फक्त काय करू नको, हात
<laughs> तन्मय घाल बघ, तन्मय घाला, चल
हात घाल, घाल बिंदास.
घाल.
इकडे येऊ दे,
घाल घाल. नाही बघ आता आहे.
नाही नाही घाल, चल.
येऊ दे. अरे घाल,
अरे घाल, काय नाही.
नाही चावत, घाल पूर्ण घाल घाल, काय
हा घाल, येऊ दे, येऊ दे, इकडे ये,
अरे नाही चावत, चावली
नाही काय नाही काय नाही,
इकडे.
चावली.
घाल घाल घाल, जाऊ दे, हलू हलू हलू.
हा
लगेच आली. इकडे जाते, इकडे जाय.
कुठं आहे? जा घाल तिकडून. नाही तर इथं तरी घालून घेऊया का?
मी आता तन्मय गेल.
मी तिकडून वरतो तिला. ते बघतो मी इकडे. हा हे इथं जाय.
नाही चावत, घाल. इकडे
आले आले आले, डेग गे. पुन्हा हा काय ते वेगळंच आहे. घालात
अरे घाल.
घालात
सकाळ घाबरत घाबरत घालतोय.
गेले गेले तुझ्या तिथे. डेंगे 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 डेंगे.
तू घाल घाल.
डेंगा सोडतो थांब. हा बघ.
हई शपथ, डेंग्याची साईज बघा मंडळी.
घालात घालात.
आता हात बघा आणि डेंग्याचं
हे ते मला माझ्या इकडे एक टेंगा आहे.
अरे घाल ना तिकडून.
डेंग्याची साईज, आई शपथ.
मला माझ्या इकडे टेंगा आहे. काठी दे सुभ्या.
तन्मय साईज.
नाही थांब हं.
आता हाताचा पंजा बघा आणि डेंगा बघा.
घाल नाही दादा.
थांब.
डेंगा तुटला कसा घ्यायचा एवढा?
अरे मी काढला तर आता येणार नाही ती.
कसला डेंगा आहे बघा.
घेऊ नका रे.
हे झालं कुठं?
तिकडे नाही, इथंच आहे.
नाही रे.
हे बघ गेली, तुझ्या गेली बघ. तीच असेल जाऊन बसली.
मी गेलो. हा डेंगा कसला आहे बघ. डेंग्याची साईज समजतं केवढी मोठी कुर्ली असेल ती.
वडला
आला आला
इकडं नाही, इकडं नाही. तुझ्या हो हो
काढू दे. केवढी आहे ती.
होतोय रे. काय झाली कवची कवची सकट निघाली याला.
डेंगा मजबूत आहे पण.
हा बघ.
हे हा पण डेंगा घे, दोन्ही डेंगा लावून दाखव.
डेंगे. काय माहिती रे एवढी लोद आहे ती. हा बघ. एवढी पण लोद नाही ती. थोडं काय
साईज काम पच्चीस भावा रे.
डेंगे.
लोदू आहे ती एकदम पण लोदू नाही पण ती
आम्ही पाण्याची बॉटल एवढी नाही लोद. कुठं आहे? हा पाण्याच्या पिशवीत घ्या. डेंगे.
डेंगे. तर मी तिला वेगळीच घे, खातील तिला. लोदू करले
खायला मस्त लागते. तिथं टाक.
टाकली ना तर तिची ही कात आहे, तिला आम्ही मेण म्हणतो. मेण टाकली म्हणून अशी. तर तिची साईज वाढते तेव्हा ती तिची मेण टाकते, कात टाकते. तर तिची त्वचा आहे ती एकदम मऊ मऊ असते. तर तशी कुर्ली भेटते आता.
दिलाय तसंच.
गावले वाटतं.
अरे थांब, अरे थांब रा.
पकड. आहे का, आहे का?
डेंगे. डेंगे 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 डेंगे.
आला आला आय झाला.
तो डेंगे.
डेंगे डेंगे आहे का?
मादे रे भरलेले असेल. कावटाची आहे कावटाची.
खाजना जाण्यावर सोपं नाही. अशा या खाडपडीवरून वाट काढत चिखलातून जावं लागतं. आणि बिळं बघाल तर तुम्ही मगाशी बघितलेच आहे. आलो आलो. आ
सुभ्या सावकाशी.
होय होय चल. आ
कुठं आहे रे?
आलो आलो. कालवाचे खडे आहेत, याच्यामध्ये कालवा असतात. म्हणजे चांगलं असतं काय कालवा ही इकडली?
हो
हे कालवाचे खडे फोडलात म्हणजे कालवा असतात.
उद्या तुझी कालवा तर मोठी आहे.
हम्म
लागली नाही रे, बिल खोकलाय. नाही रे
संदेश इथं बघ रे.
हे
जाऊ दे आतमध्ये एकदम गेला. काय लावले हात जात हात जात आहे ना?
नाही
काय नाही, हात जात नाही.
माझा
कुठला कुठली नाही ते.
हा बघ असेल रे कुठेतरी असली पाहिजे. होती अशी वाटली मला, हाताला लागली नाही.
हात हात लागला असेल.
इकडे पुढं आहे रे बिल, तिकडे साईडला हात नाही पोचत आहे रे, लांड लांड पडत आहे.
कुठं
तिथे हात घाल बघ कुठेतरी बिल पाय इकडच्या साईडला वरती
इकडे दे सीधे कोयते दे.
कोयती नको जास्त जोरात नको.
घाला हात.
हात घाल.
मेहनत तर बस अशी काढा लागते कुठली झोपून. पूर्ण हात गेला खाली आतमध्ये.
किस्मत का नहीं रे लाला,
डेंगा आला तुटला
मेहनत का खेल है.
की
हाय मोठी रे.
वडू वडू
इच्छा गावात
हा वळी वळी थांब, नको नको नको.
आली. आ
हे मेहनत का गेलं रे बाबा.
खालून एक
मध्ये खोल असंच वाटतंय रे. हा
ये ये इकडे ये.
पाणी मध्ये खोलच वाटतंय.
कालवा असतो समोर.
कुठं
पटकन
वरवड्याची गाव आहेत म्हणजे त्या बाजूला सगळी. तर आम्ही इकडचं खाजण बऱ्यापैकी साफ केलं आहे, म्हणजे बऱ्यापैकी कुर्ला भेटला इकडं. अयो खाली गेलो पूर्ण. आता जातो त्या बाजूला. डॉपराकडे पाणी आहे. कोण आहे? कोणची? कोण आहे ते?
तिकडे ना भाऊजीने आपण आहे तेव्हा कुठे घुसलेलो होतो.
पूर्वीचं पोरण नाही हा.
हम्म.
हो हो आधी इथे चल बोटीची इथं.
दिसले काय?
दिसते
या इथं
दिसते तन्मय?
एकावर एक चढून बाबा न्यायला आलो, न्यायला आलो.
कुठे रे? आईच्या कुठे रे?
आणि तो ना इथं
हा काढ. आईच्या गावात.
इथं असतातच डेलीच आहेत त्या.
हा हो.
बघू बघू
दोघी जणी आहेत.
म्हणजे एका बिलात दोन कुर्ल्या आहेत आणि त्या पण आहेत एकदम लार्ज साईजच्या आहे, एकदम काम पच्चीस आहे. तर म्हणजे आता ही कुर्लीची साईज आहे ना, सॉलिड साईज आहे एकदम बरं.
नाही रे, हा नाही जाय, हा नाही जाय.
ते ना वरचीलाच उठव पहिले.
तर म्हणजे हे ज्यांचे कोंब आहेत ना लागतात, हे बघा लागलं माझ्या पायात.
काम चालू आहे का माहित नाही त्यांचा. डिस्टर्ब डिस्टर्ब डिस्टर्ब.
नाही रे, नाही
अरे इकडून पण हात आहे हा बघ इकडून.
तेवढी टॉर्च ना पण. <laughs>
हे गाठी नाही का
काय रे <laughs> सावली?
वल्लाय थोडे एकदा.
हे कोण गेले ते? दगड गेला.
ते मोठे आहेत कुर्ल्याचे.
म्हणजे कुर्लीचा ढेंगा एवढा की त्यांचा एकदा बोट कापलाय अंडीचं. आता एक ग्लोव्ज, त्याच्यावर परत दुसरा ग्लोव्ज आणि शर्ट.
ते तिथे कोयते बाजू बघ,
दादाने शर्ट काढला इकडं.
अरे इकडून पण बिल आहे काय खालून?
बघ तिथं खचून बघ चांगला.
त्यांना वाजलो.
हाय हाय आली आली.
डेंगा घालला ना. हा बारका तिचा डेंगा आहे.
हयो बघू, हा डेंगा बारका आहे.
आवडला होता माझ्या.
बघू सांगायचा, हा डेंगा छोटा आहे म्हणतो. अरे हा डेंगा छोटा तर छोटा असेल तर मोठा डेंगा केवढा असेल संदेश मग? थांब थांब,
खालच्या आधी हलचाल नाही का वरती झालं.
एकदम काढूया. आई शपथ,
हात ओढून इच्छा लावला.
डेंगा हात माझा केवढा आहे, डेंगा केवढा आहे? दोन डेंगे.
बघ तिथं पाय.
हा अरे केवढी आहे मग ही
पाय बघ एवढे. सगळं सामान काढतो. सोडला म्हणजे.
डेंगा केवढा आहे बघ.
काय रे असली असली ही आहे असली.
अजून एक असेल ना?
दुसरी कुठे आहे रे ती?
धुवून घे, धुव जरा धुव. अजून एक आहे
हम्म.
नरम आहे ती.
ही
काय ती नरम असेल. दुसरा ग्लोव्स कुठे आहे?
अंगा धुव इथं. शपथ कसली आहे कुर्ली, एक नंबर रे. दुसरी
दोन
एका वेळात दोन. हे काम पच्चीस आहे संदेश.
हे पटवली.
अरे मोठी आहे रे
एकच आहे.
डेंगा, एकच आहे एक डेंगी मोठी होती पण.
हा हा बघ बाबू तोंडासमोर
तो डेंगा पडला ना. नाही
तिकडे असतात. अरे दारू आली तुझी दारू कडक आणि ती पी जाय.
हाय भेटली.
तुम्ही दिला का? हा बंद आहे. हात घाल तिकडून, घाल घाल बिंदास, घाबरायचं नाही. कोर घाल.
खाली खाली गेलं.
घाल आतमध्ये. घातलास?
हम्म.
माझ्याकडे टन नाही आला. घाल अजून.
झोप पाय टेकव अजून खाली.
घाल घाल. आला ना?
टच झाला.
हा
काय
ना.
काढू?
आहे
इकडे आलेलं तू ये. हे बघ
वरती होती काय
वरच्यावर होती. हो य बघितलं रे.
पुरी? पहिला पण बिल आहे तिथे.
ह्या पण मस्त लागतात अंडी खायला.
हम्म याला पण पुरीच असेल.
काय त्याला कुर्ली असेल मी ह्याला बिल मोठं लावलं ना.
मोठा आहे.
नाही पकडायला घंटे हे असतं ना.
जरा धू तिला.
मोठं नको
मंडळी ही मारई आहे, हे बघा मोठा शिंपला मारई.
लिक्विड आहे दादा. अजून पुढे फिरायचं आपल्याला. पुढे बघू चल.
आणि इकडे कालवाचे खडे गोळा करतायत.
आपण जाऊ ना.
एक किनाऱ्याला पूर्ण कालवाचे खडे आहेत आणि ही मारई सापडले.
आता
अजून असतील. याला काय आतमध्ये आहे काय कालवाचा खडा? हम्म खालून कमी झाला काय नाही, पण मासा भेटलाय.
इथं पाणी अजून खाली होते नीला. काय करायला
म्हणजे जवळपास आम्ही अडीच तास फिरतोय. हे बघा अजून एक भेटली इकडे. डेंगा म्हणजे भारीच आहे, खतरनाक वाटतो बघ.
डेंगा बघ हवा.
हम्म
कशाला तोडतो? तोडू नकोस त्याला, लिपून ठेवायचं.
नाही आम्ही आलो होतो दीड वाजता आणि आता वाजले साधारणतः पावणे पाच वाजलेत. साधारणतः साडेतीन तास तरी आम्ही होतो इकडं. तर बऱ्यापैकी कुर्ल्या भेटल्या आहेत, सगळे दमलेत सुद्धा.
दोन बोचके झाले.
दोन पिशव्या भरून भेटल्या आहेत. तर घरी जाऊन दाखवतो किती भेटले आहेत ते.
हे पकड.
झालं दिलं.